नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर या घटकावर आतापर्यंत विचारलेले मागील प्रश्नपत्रिकेतील प्रश्न. चला तर वेळ न लावता सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपल्याकडे आहे तो म्हणजे 2024ला 8वी स्कॉलरशिपसाठी विचारलेला, सन 2022चा बालिका दिन सोमवारी आला असेल तर त्याच वर्षीचा क्रांती दिन कोणत्या दिवशी आला असेल? बघा, आपल्याला सांगितलं 2022चा बालिका दिन कधी आहे? सोमवारी. तर त्याच वर्षीचा आपल्याला काय विचारले, क्रांती दिन कोणत्या दिवशी आला असेल. ठीक आहे, एकदम सोपा प्रश्न आहे पहा. त्यासाठी आपल्याला फक्त माहित काय पाहिजे की बालिका दिन कधी असतो आणि क्रांती दिन कधी असतो. तर बालिका दिन कधी असतो पहा, 3 जानेवारीला असतो. कधी असतो? 3 जानेवारी. मग आपण लिहूया 3 जानेवारी 2022ला कोणता वार आहे? सोमवार आहे. कोणता वार आहे? सोमवार, बरोबर ना. बालिका दिन सोमवारी म्हणजे 3 जानेवारीला सोमवार आहे. तर त्याच वर्षीचा क्रांती दिन, आता क्रांती दिन कधी असतो तर तुम्हाला माहिती आहे ऑगस्ट क्रांती 9 ऑगस्टला, राईट ना. 9 ऑगस्ट क्रांती दिन कधी असतो? 9 ऑगस्ट. 9 ऑगस्ट 2022ला कोणता वार असेल अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, बरोबर. आता आपण काढायचे कसं, एकदम सोपं आहे. तर आपण जानेवारीपासून ऑगस्ट पर्यंत काउंट करत चालायचे है ना. आता ते कसे काउंट करायचे त्यासाठी बघा, जानेवारीचे किती घ्यायचे? आता ह्याच्यामध्ये 3 जानेवारीपर्यंत दिलेलं आहे. जानेवारी कितीचा असतो? 31चा महिना असतो, बरोबर ना. त्याच्यातले 3 गेले म्हणजे किती राहिले? 28. उरलेले दिवस घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर फेब्रुवारी, आता पहा पुढचे पूर्ण दिवस न घेता तुम्ही काय करायचं, 31चा महिना असेल तर किती घ्यायचे? 3 घ्यायचे. 30चा महिना असेल तर 2, 29चा असेल तर 1 आणि 28चा महिना असेल तर 0. हे असं का? कारण तुम्हाला माहिती आहे दर 7 दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो, है की नाही. मग 7 चौक 28, खाली किती उरले? 3, म्हणून 3 घेतले. इथं पण 7 चौक 28 किती उरले? 2. 7 चौक 28 किती उरले? 1 आणि 28 0, बरोबर ना. म्हणजे आपण काय करायचं, हे अंक घ्यायचे, म्हणजे आपल्याला सोपं जातं कॅल्क्युलेशन करायला. आता फेब्रुवारी 2022 आहे, म्हणजे हे लीप वर्ष नाहीये, है की नाही, साधं वर्ष आहे. साध्या वर्षामध्ये 28च असतात, म्हणजे किती घेणार? 0. जानेवारी झालं, फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, मार्च 31चा असतो, किती? 3. त्याच्यानंतर एप्रिल कितीचा असतो? 30चा, म्हणजे किती घेणार? 2. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. नंतर मे 31चा, 3. मे नंतर जून, जून कितीचा असतो? 30चा असतो, म्हणजे किती घेणार? 2. त्याच्यानंतर जुलै, जुलै 31चा असतो, है की नाही. त्याच्यानंतर आता ऑगस्ट, आता ऑगस्टच्या बाबतीत काय करायचंय, आपल्याला जे विचारलं किती 9 ऑगस्ट आहे, म्हणजे इथं किती घ्यायचे? 9. जी तारीख दिली असेल तिथपर्यंत घ्यायचं. यांची सगळ्यांची बेरीज करून घ्यायची पटकन, लगेच उत्तर येईल आपलं. पहा 9 3 12, 2 14, 3 17, 2 19 आणि 3 22, 22 आणि 8 30, हातचे आले 3, 3 आणि 2 किती झाले 5, म्हणजे 50. बेरीज किती झाली 50. आता या 50ला काय करायचं आपण 7ने भागायचं. 7ने का भागायचं? कारण दर 7 दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो. 50 दिवस पुढे नेणं शक्य नाही आपल्याला, है ना, वेळ लागेल. मग 7 7 49, खाली किती उरला 1. एक दिवस आपल्याला काय करायचंय पुढे न्यायचंय. एक दिवस पुढे म्हणजे कोणता? पहा सोमवार होता तर काय करायचं आता बघतो मंगळवार. आपलं उत्तर झालेलं आहे. समजतंय का? म्हणजे आपलं पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आलेला आहे. पहा येते लक्षात. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याकडे आहे, पर्यावरण दिन शुक्रवारी असल्यास त्याच वर्षातील बालदिनाचा वार कोणता? 2023ला विचारलेला आहे 8वी स्कॉलरशिपसाठी, है ना. पर्यावरण दिन कधी आहे? शुक्रवारी. तर आपल्याला त्याच वर्षातला बालदिन विचारलाय. त्यासाठी आपल्याला पर्यावरण दिन माहित पाहिजे कधी असतो. तर कधी असतो? 5 जूनला असतो. बा 5 जूनला पर्यावरण दिन असतो. म्हणजे 5 जूनला कोणता वार आहे? शुक्रवार आहे. 5 जूनला शुक्रवार आहे. तर आपल्याला बालदिन विचारलाय. बालदिन कधी असतो? 14 नोव्हेंबर. लक्षात ठेवायचे, 14 नोव्हेंबरला कोणता वार असेल? एवढा सोपा प्रश्न आपल्याला विचारलाय. इथं सुद्धा आताच्या प्रश्नाप्रमाणे काउंट करत चालायचं. आता जून, इथं सुरुवात जून पासून करायची. जूनचे किती पहा, 5 जून आपल्याला दिलेले आहे. मग आता जूनचे किती दिवस राहिले? जून 30चा असतो, त्याच्यातले 5 गेले म्हणजे किती? 25. त्याच्यानंतर जुलै, जुलैचे किती घ्यायचे? 31 ऐवजी किती घ्यायचे? मागाच्या प्रश्नाप्रमाणे 3च घ्यायचे. येते लक्षात तुम्हाला? त्याच्यानंतर ऑगस्टचे किती घ्यायचे? ऑगस्ट 31चा असतो 3. त्याच्यानंतर सप्टेंबर हा 30चा असतो म्हणजे किती घ्यायचे? 2. त्याच्यानंतर सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, ऑक्टोबरचे किती? ऑक्टोबर 31चा असतो म्हणजे 3. आणि नोव्हेंबर, नोव्हेंबरचे किती घ्यायचे आपल्याला? 14 नोव्हेंबर काढायचे म्हणजे 14. चला यांची बेरीज करून घेऊ पटकन, आपलं उत्तर येईल पहा. 4 आणि 3 7, 2 9, 3 12 आणि 3 15 5 20, आणि 4 2, 2 आणि 1 3, 3 आणि 2 5. इथं सुद्धा बेरीज 50 आलेली आहे. आणि मग आत्ताच्या प्रमाणे पहा, 50ला जर आपण 7ने भागलं तर 7 7 49, किती होणार आहे? 1. एक दिवस पुढे आपलं उत्तर येत आहे. एक दिवस पुढे म्हणजे शुक्रवारचा फक्त काय होणार आहे? शनिवार. अशा पद्धतीने आपलं पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर येतोय पहा. येते एक लक्षात सर्वांच्या बघा. पुढचा प्रश्न आहे पहा, 2022ला विचारलेला आहे 8वी स्कॉलरशिपसाठीच. रजनीकांतचा जन्म 29 फेब्रुवारी 2000 रोजी मंगळवारी झाला. रजनीकांतचा जन्म आहे पहा. त्याचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? एकदम सोपा प्रश्न आहे. म्हणजे 29 फेब्रुवारी 2000 साली, आहे की नाही? कोणता वार होता? मंगळवार होता. कोणता वार होता? मंगळवार. तर आपल्याला काय काढायचंय? त्याचा दुसरा वाढदिवस 2001 साली त्याचा पहिला वाढदिवस असेल आणि 2002 साली त्याचा दुसरा वाढदिवस असेल, बरोबर आहे की नाही? मग आता काय करायचंय आपल्याला? फक्त हा वार काढायचा आहे. आता पहा, 2000 हे लीप वर्ष आहे, बरोबर ना? तर त्यामुळे आपण काय करायचं, पुढे ढकलताना पहा, हे साधं वर्ष असेल तर एक दिवस पुढे ढकलायचा आणि लीप वर्ष असेल तर 2 दिवस पुढे ढकलायचे. मग मंगळवारचा इथं काय होईल? बुधवार, गुरुवार, समजतंय का? 2 दिवस पुढे घेतलं. नंतर 2001ला जर गुरुवार आला तर त्याच्या पुढच्या वर्षी काय येणार आहे? शुक्रवार. म्हणजे आपला आन्सर काय येते? शुक्रवार. हे उत्तर अगदी बरोबर येते. पहा, बऱ्याच जणांना असं वाटत असेल बा 29 फेब्रुवारी 2000 साली त्याचा जर जन्म असेल तर वाढदिवस त्याचा पुढच्या 29 फेब्रुवारीला येईल, आहे की नाही, 2004ला पुढच्या लीप वर्षात डायरेक्ट. तसं नाही, तर याचप्रमाणे घ्या तुम्ही. आणि परीक्षा परिषदेचं मी आन्सर की चेक केलेली, त्याचं उत्तर काय शुक्रवार हेच दिलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक आपला 3 अगदी बरोबर येतोय. पहा, आता पुढील प्रश्न आपल्याकडे हा 2021चा प्रश्न आहे. जर महाराष्ट्र दिन बुधवारी आला असेल तर सप्टेंबर महिन्यामध्ये कोणता वार 5 वेळा येईल? कोणत्या महिन्यामध्ये? मात्र सप्टेंबर महिन्यामध्ये. 2 पर्याय निवडायचे. हा 2021चा प्रश्न आहे. महाराष्ट्र दिन बुधवारी आहे. महाराष्ट्र दिन कधी असतो? 1 मे, आहे की नाही? 1 मेला कोणता वार आहे? बुधवार आहे. तर आपल्याला काय करायचं, सप्टेंबर महिन्यातला वार काढायचा आहे, जे की 5 वेळा येतील. तर त्याच्यासाठी आपण अगोदर सप्टेंबर महिन्यातला 1 तारखेचा वार काढू. आपण काय करू, 1 सप्टेंबरचा वार काढणार आहे. तुम्ही म्हणता 1 सप्टेंबरच्या कशासाठी? तर कोणत्याही महिन्यामध्ये जर समजा आपल्याला 5 वेळा येणारे वार काढायचे असतील, मग तो 30चा महिना असेल तर 1 आणि 2 तारखेचे वार असतात. 31चा महिना असेल तर 1, 2 आणि 3 ह्या तारखेचे वार 5 वेळा येतात. तर सप्टेंबर काय, हा 30चा महिना आहे, त्याच्यामुळं 1 आणि 2 ह्या तारखेचे वार किती वेळा येणार आहेत? 5 वेळा येणार आहेत, बरोबर ना? मग त्यासाठी 1 तारखेचा वार काढू आपण. आता 1 सप्टेंबरला कोणता वार येणार आहे तर ते कसं काढायचं, तर 1 मेला बुधवार आहे, बरोबर आहे. आता सरळ सरळ पहा, जर तारीख सेम असेल तर फक्त महिना क्रॉस करताना आपण त्या महिन्याचे दिवस काउंट करायचे. मेचे किती घ्यायचे? 31चा, मे 31चा असतो म्हणजे किती येणार? 3. जून 30चा असतो 2. जुलै 31चा असतो 3. ऑगस्ट कितीचा असतो? 31चा असतो, त्याचे पण 3. आता सप्टेंबर घ्यायचा का? नाही घ्यायचा, कारण सप्टेंबरला क्रॉस केलं का आपण? नाही. पहा, ही काढण्याची अजून एक पद्धत आहे. आधीच्या प्रमाणे करून पाहिलं तरी चालेल की 1 मे घेतला, मग मेचे 30 दिवस राहिले आणि मग जूनचे जुलै, मात्र त्या ठिकाणी सप्टेंबरचा एक घ्यावा लागेल मग अशा वेळी.
जर तारीख सेम असेल तर फक्त आपण काय करायचं, आपण कोणते कोणते महिने क्रॉस केलेत तेवढेच फक्त घेतले तरी आपलं उत्तर येत असतं. आता बघा याची बेरीज 3 आणि 2 5 आणि 3 8 आणि 3 11, 11 बेरीज झाली. आपण ह्या 11ला 7 ने भागू, 7 1 7, 11 2 7 गेली 4, 4 दिवस पुढे. म्हणजे आपल्याला काय घ्यावं लागेल बरं, बुधवारचा गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. 1 सप्टेंबरला कोणता वार येतोय? रविवार येतोय. पहा 1 सप्टेंबरला जर रविवार असेल तर 2 सप्टेंबरला कोणता असणार आहे? सोमवार असणार आहे, बरोबर आहे की नाही? आणि मी आता सांगितलं तुम्हाला 30 तारखेचा महिना असेल तर 1 आणि 2 या तारखेचे वार 5 वेळा येतील. म्हणजे रविवार आणि सोमवार हे जे आहेत हे किती वेळा येणार आहेत? 5 वेळा येणार आहेत. आपल्याला 2 पर्याय निवडायचे होते, रविवार आणि सोमवार. बघा रविवार आणि सोमवार हे दोन्ही पर्याय योग्य आहेत. येते लक्षात? पुढील प्रश्न आपल्याकडे पहा 2020चा आहे. विशालपेक्षा अक्षय 125 दिवसांनी लहान आहे. जर अक्षयचा जन्म 13 ऑगस्ट शनिवारी झाला असेल तर विशालचा जन्म कोणत्या दिवशी झाला असेल? आणि आपल्याला पर्याय दिलेले आहेत. बघा विशालपेक्षा अक्षय 125 दिवसांनी लहान आहे, म्हणजे विशालपेक्षा कोण लहान आहे? अक्षय लहान आहे. म्हणजे अगोदर कोणाचा जन्म झाला असणार? विशालचा जन्म अगोदर झाला असणार. म्हणजे विशाल मोठा आहे की नाही? जो मोठा त्याचा जन्म अगोदर झाला असेल, बरोबर आहे की नाही? विशाल त्याच्यापेक्षा अक्षय 125 दिवसांनी लहान आहे, म्हणजे अक्षय आपण खाली लिहू इथं अक्षय. अक्षयचा आपल्याला दिलाय किती? 13 ऑगस्ट. आणि त्या दिवशी कोणता वार होता? शनिवार होता. कोणता वार होता? शनिवार. बघा विशाल जो आहे त्याच्यापेक्षा 125 दिवसांनी मोठा झाला, बरोबर ना? म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? मागं जायचंय, तेवढं 125 दिवस मागं जायचंय, राईट ना? आता 125 दिवस जर आपण सरासरीचा विचार केला, एक महिन्यामध्ये 30 दिवस असतात. 30, 30 दुने 60, 30 त्रिक 90, 30 चौक 120 आहे ना, 30 चौक 12, 125 होतात. म्हणजे 4 महिने थोडक्यात आपल्याला मागे जायचंय. ऑगस्ट पासून 4 महिने काय करायचंय? मागे जायचंय. म्हणजे डिसेंबर येणार आहे का? नाही. हे दोन पर्याय लगेच आपले कट झाले, म्हणजे आपलं उत्तर एप्रिल पैकी असणार आहे. ऑगस्टच्या मागे जायला लागेल ना आपल्याला, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट या पद्धतीने. म्हणजे 1 2 हे पर्याय असतील. आता दुसरी महत्वाची गोष्ट, हे एवढं सगळं न करता तुम्ही डायरेक्ट आता 125 दिवस जर घेतले, 125 दिवसांनी लहान आहे की नाही तो, मग त्याला आपण 7 ने भागू. पहा 7 1 7, खाली किती उरले? 12तून 7 गेले 5, वरून घेतले 5, 55 झाले, हे की नाही? त्याच्यानंतर पुढं काय होईल? 7 7 49, बरोबर आहे की नाही? खाली किती उरले? 6. आपल्याला 6 दिवस काय करावं लागेल? मागे जावं लागेल. 6 दिवस काय करावं लागेल? मागे. म्हणजे शनिवार आहे ना, 6 दिवस मागे जा बरं, कोणता वार येईल?
6 दिवस मागं किंवा एक दिवस पुढे गेले तर चालेल. 6 दिवस मागे गेल्यानंतर आपला वार येणार आहे रविवार. कोणता वार येणार आहे? रविवार. म्हणजे विशालचा जन्म कोणत्या वारी झालेला असावा? रविवारी. येते की लक्षात बघा. आपण फक्त हे जे 125 दिवस होते, मग काय केलं, त्याला 7ने भागलं, बाकी 6 उरली होती, मग 6 दिवस मागे जायचं. शनिवारच्या मागं जर 6 दिवस गेलं तर कोणता रविवार येते, आणि रविवारवाला एकच ऑप्शन आहे आपल्याकडं, म्हणजे 10 एप्रिल. हे आपलं उत्तर अगदी बरोबर येते बा. पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, हा 2019ला विचारला होता 8वी स्कॉलरशिपसाठीच. एक लीप वर्षाची सुरुवात रविवारने झाली असल्यास 15 मे पासून 18 दिवस सुट्टीवर असणारा संतोष कोणत्या वारी कामावर हजर होईल? बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट लीप वर्ष आहे, हा, ही महत्वाची गोष्ट ठेवा. दुसरी महत्वाची गोष्ट काय याच्यामध्ये, की त्याची जी सुरुवात आहे रविवारने झाली, म्हणजे 1 जानेवारीला कोणता वार होता? रविवार होता. 1 जानेवारीला कोणता वार होता? रविवार होता. हे आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट त्यांनी दिली की 15 मे पासून किती दिवस सुट्टीवर गेलाय तो? 18 दिवस सुट्टीवर गेलाय. पहा, बरोबर आहे की नाही? म्हणजे काय होईल बरं, मग त्याच्यामध्ये आपल्याला 15 तारीख सुद्धा इन्क्लूड करावी लागेल. 18 दिवस आपल्याला करायचे आहेत ना, मग 15 तारीख, 16 तारीख, 17 तारीख, मेचे किती राहिले आपण बघा, मेचे किती दिवस राहतील मग 17 दिवस राहतील, कारण 15 मे पासून पुढे धरायचे ना, मग पहिले 14 सोडून द्या, मग किती दिवस राहिले मेचे 17 दिवस, अधिक जूनचा किती एकच घ्यावा लागेल, म्हणजे दोन्ही मिळून किती दिवस झाले 18 दिवस तो सुट्टीवर होता, बरोबर आहे का? ही गोष्ट समजली का? व्यवस्थित समजून घ्या बा. 15 मे पासून तो सुट्टीवर होता, किती दिवस? 18 दिवस. मग 15 मे पासून जर सुट्टीवर असेल तर मग आता 15 तारखेचा पण वार धरावा लागेल ना, 15, 16, 17, 18, 19 असं करत करत चला 31 मे पर्यंत. तुमच्या लक्षात येईल किती दिवस झाले, 17 दिवस झाले. आणि जूनचा एक दिवस म्हणजे पहिला जून, ठीक आहे, 1 जून पर्यंत म्हणजे 17 आणि 1 18, हे 18 दिवस तो सुट्टीवर होता. मग 1 जून पर्यंत जर तो सुट्टीवर असेल तर तो कामावर किती तारखेला हजर होईल? 2 जूनला हजर होईल. किती? 2 जूनला तो कामावर हजर होईल, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय मग, हे कशासाठी आपल्याला फक्त तारीख काढण्यासाठी याचा वापर केला आपण. आता 2 जूनला कोणता वार आहे काढायचे, त्यासाठी बघा 1 जानेवारीला रविवार आहे तर 2 जूनला कोणता वार येईल करून घ्यायचं मस्तपैकी. जानेवारीचे किती घ्यायचे, आता बघा जानेवारीचा 1 आहे या ठिकाणी, मग जानेवारीचे किती 30 राहिले, कारण 31 असतो ना, 30. त्याच्यानंतर फेब्रुवारी, आता इथं महत्वाची गोष्ट आहे, आपल्याला लीप वर्ष म्हटलं होतं ना, फेब्रुवारी म्हटल्यानंतर किती असणार 29 दिवस असतात, म्हणजे किती घेऊ आपण त्याचा एकच घेऊ. त्याच्यानंतर मार्चचे किती घ्यायचे 31 म्हणजे 3. त्याच्यानंतर एप्रिलचे किती घ्यायचे 30 म्हणजे 2. त्याच्यानंतर एप्रिलनंतर मे, मेचे किती घेणार आपण 31 म्हणजे 3. आणि जून, जून आपल्याला तारीख माहिती किती 2 जून, म्हणजे आपण 2च घेणार जी तारीख दिली ते. चला यांची बेरीज करून घेऊ आपण मस्तपैकी पटकन.
काय होईल? 2 आणि 3 5 आणि 2 7 आणि 3 10 आणि 1 11. किती झाले? 11. 11चे 1 हातचाला 1, 3 आणि 1 4 म्हणजे 41. आता हे जे 41 आलेत ना त्याला आपण काय करायचं? 7ने भागायचं. 7 सक 42 होतात, मग आता 7 5 35, खाली किती उरले? 6. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे? 6 दिवस पुढे जावं लागणार आहे, बरोबर आहे ना? 6 दिवस पुढे म्हणजे चला रविवारच्या पुढे 6 दिवस चला, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, बरोबर ना? 1 2 3 4 5 6. म्हणजे आपलं उत्तर कोणतं येते? शनिवार. हे अगदी सहज आपल्याला काढतात. म्हणजे शनिवारी काय होणार आहे? तो कामावर जाणार आहे, हजर होणार आहे. अशा पद्धतीने आपला पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आलेला आहे. पहा पुढील प्रश्न आपल्याकडे 2018चा प्रश्न आहे. 13 जानेवारी 2008 रोजी रविवार होता, तर त्या वर्षात कोणता वार 53 वेळा आला आहे? दोन पर्याय निवडायचे. आता 53 वेळा म्हणजे काय असते? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही समजून घ्या की लीप वर्ष आहे, 2008 काय लीप वर्ष. लीप वर्षामध्ये किती दिवस असतात बरं? 366 दिवस असतात, बरोबर आहे की नाही? आपण जर त्याला 7ने भागले ना, बघा 7 5 35, खाली किती उरला? 1, वरून घेतले 6, 16 झाले, बरोबर ना? नंतर 7 दुणे 14, खाली किती उरले? 2. म्हणजे याचा अर्थ काय? 52 आठवडे आणि 2 दिवस एक्स्ट्रा होतात. याचा अर्थ सगळे वार 52 वेळा येतात, मात्र हे 2 वार असे असतात की जे किती वेळा येणार आहेत? 53 वेळा येणार आहेत. पहा, म्हणजे लीप वर्षामध्ये 2 वार 53 वेळा येतात आणि साध्या वर्षामध्ये एकच वार असतो जो 53 वेळा येतो, बरोबर की नाही? कारण साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात, एक कमी होऊन जातो. मग आता इथं बघा 2008 हे लीप वर्ष आहे, म्हणजे 2 वार असे येणार आहेत की ते 53 वेळा येणार आहेत. मग कोणते वार येतील? ते 1 आणि 2 तारखेचे, ते पण कोणते? जानेवारी. 1 आणि 2 जानेवारीचे जे वार असणार आहेत ते काय होणार आहेत? जास्तीत जास्त वेळा म्हणजे 53 वेळा येणार आहेत. मग आता आपल्याला पहा 13 जानेवारीला काय दिलंय? 13 जानेवारी 2008ला रविवार होता, बरोबर ना? चला मागं जाऊ आपण, 7 वजा करू आपण, 7 दिवसानंतर तोच वार येतो की नाही? 13तून 7 गेले 6, 6 जानेवारीला कोणता वार असणार आहे? रविवारच असणार आहे, बरोबर आहे की नाही? चला आपण खाली घेऊ. 5 जानेवारीला कोणता वार येईल? त्याच्या आधी शनिवार. 4 जानेवारीला कोणता वार येईल बरं? शुक्रवार, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर 3 जानेवारी कोणता वार येईल बरं? गुरुवार, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर बघा पुढे 2 जानेवारी कोणता येईल? बुधवार. आणि नंतर 1 जानेवारी कोणता वार येईल? मंगळवार. एकदम सहज झाले बा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 1 2 3 4 5. म्हणजे आपल्याला 1 आणि 2 तारखेचे वार मिळालेले इथं, जे की किती वेळा येणार आहेत? 53 वेळा येणार आहेत. त्याचं उत्तर आहे मंगळवार आणि बुधवार. पर्याय क्रमांक बघा 4, मंगळवार आणि बुधवार हे दोन्ही पर्याय अचूक आहेत, आपल्याला निवडायचे होते. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं.
लीप वर्ष असेल तर 2 वार 53 वेळा येतात, 1 आणि 2 जानेवारीचे. आणि जर साधं वर्ष असेल तर फक्त एकच वार, कोणता? 1 जानेवारीचा वार 53 वेळा येत असतो. पुढील प्रश्न आपल्याकडे पहा, हा 2017चा प्रश्न आहे, 8वी स्कॉलरशिप. एका लीप वर्षामध्ये 15 मार्च रोजी मंगळवार होता, तर त्यानंतर येणाऱ्या 13 नोव्हेंबर रोजी कोणता वार असेल? एकदम सोपं आहे, जास्त काही कॉम्प्लिकेटेड नाही. पहा, 15 मार्चला कोणता वार होता? मंगळवार होता. पहा, बरोबर आहे की नाही? 15 मार्चला कोणता वार होता? मंगळवार होता. तर आपल्याला विचारलंय काय, 13 नोव्हेंबर त्याच्यानंतर येणारा, नोव्हेंबर त्याच्यानंतर येतोय है ना, 13 नोव्हेंबरला कोणता वार असेल? एवढा सोपा प्रश्न आहे, फक्त आपल्याला आता हे काउंट करत चालायचंय, बरोबर आहे की नाही? आता मार्चच्या बाबतीत विचार करू. मार्च कितीचा असतो? 31चा असतो. त्याच्यापैकी 15 गेले म्हणजे राहिले किती? 16. त्याच्यानंतर मार्च नंतर एप्रिल, एप्रिलच्या 31चा असतो, किती घेणार? 2. त्याच्यानंतर एप्रिल नंतर मे, सॉरी एप्रिल हा 30चा असतो, आपण 2 घेतले. नंतर मे हा 31चा आहे, तर आपण किती घेणार? 3. त्याच्यानंतर जून 30चा असतो, 2. जुलै 31चा असतो, 3. त्याच्यानंतर ऑगस्ट सुद्धा 31चा असतो, 3. त्याच्यानंतर सप्टेंबर, हे पटापट घेत चालायचं तुम्ही, सप्टेंबर हे इकडचे नावं नाही लिहायचे आहे ना, मी तुमच्यासाठी लिहितोय. सप्टेंबर 30चा असतो, 2. त्याच्यानंतर ऑक्टोबर 31चा असतो, 3. आणि नोव्हेंबर, आता पहा नोव्हेंबरचा आपल्याला कोणता तारीख काढायची? 13, ती पूर्ण घेऊन टाकायची. चला पटकन बेरीज करून घेऊ आपण यांची. 3 आणि 3 6 आणि 2 8 आणि 3 11 आणि 3 14 आणि 2 16 आणि 3 19 आणि 2 21 आणि 6 27, हातच्या आले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 47. मस्तपैकी त्या 47ला कितीने भागायचं? 7ने भागायचं. 7 सक 42, खाली किती उरले बरं? 5 उरले, बरोबर आहे की नाही? म्हणजे 5 दिवस पुढे आपल्याला जावं लागेल. 5 दिवस पुढे जायचं म्हणजे काय, मंगळवारच्या पुढे चालायचं काय, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. आपलं उत्तर काय असणार आहे? रविवार. अगदी सहज, सुट्टीचा वार आलाय. आपलं उत्तर आलंय बा पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. येत आहे का तुमच्या लक्षात पहा मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण काय केलं, 2017 पासून 2024 पर्यंत 8वी स्कॉलरशिपमध्ये हे जे काही कॅलेंडरवरचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. आपण इतरही टॉपिकवरती आता इथून पुढे डेली व्हिडिओ येत जाईल, तर तुम्ही नक्कीच पाहत चला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रापर्यंत पोहोचा, म्हणजे आपल्या चॅनलला एक प्रकारचा सपोर्ट मिळेल. खूप खूप धन्यवाद.